तुला पण तुझ्या आयुष्यातली 7 अदृश्य शत्रू पाहिजेत तर हा व्हिडिओ खास तुझ्यासाठी. एक गोष्ट आहे आदित्य नावाच्या मुलाची. एक साधा मुलगा, पण त्याचं स्वप्न मोठं. त्याला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं होतं, पण त्याच्या मार्गात त्याचे 7 अदृश्य शत्रू उभे होते आणि त्याला थांबवत होते. त्याचा पहिला शत्रू म्हणजे त्याची आळस. पहाट झाली होती. आदित्यने डोळे उघडले, पण उठायला त्याचं मन तयार नव्हतं. आज नाही उद्या उठतो, उद्या नाही परवा उठतो, पण तो पुन्हा झोपला. हा होता त्याचा पहिला शत्रू, तो म्हणजे आळस. पण एके दिवशी त्याने ठरवलं, आज उठणार, आणि त्याने दिवसाची सुरुवात पहाटेच केली. होय. शत्रू क्रमांक 2, भीती. स्पर्धा परीक्षा जवळ आली की आदित्यच्या मनात सतत विचार यायचा, मी अपयशी झालो तर? त्याच्या डोक्यात भीतीचा आवाज घुमत होता. पण त्याने छोटं छोटं पाऊल उचललं. दररोज टेबलवर बसायचा, थोडा थोडा अभ्यास करायचा. आज 10 मिनिटं, उद्या 1 तास, परवा 2 तास, असं त्याने चालू ठेवलं. त्याचा शत्रू क्रमांक 3, स्वतःवर अविश्वास. मी करू शकत नाही हे वाक्य त्याच्या मनात वारंवार येत होतं. त्याला वाटत होतं बाकी सगळे चांगले आहेत, मी कमी आहे. पण त्याने दररोज एक वाक्य स्वतःला सांगायला सुरुवात केली, मी सक्षम आहे, मी करू शकतो. छोट्या छोट्या यशाने त्याचा आत्मविश्वास वाढला. त्याचा शत्रू क्रमांक 4 म्हणजे वाईट सवयी. मोबाईलवर तासनतास रील्स पाहणे, चुकीच्या लोकांचाच वेळ घालवणे, ही सवय त्याचा वेळ खात होती. एके दिवशी त्याने मोबाईलचे सर्व ॲप डिलीट केले आणि पुस्तक वाचायला सुरुवात केली. हळूहळू त्याचे रुटीन बदलू लागले आणि तो सक्षम झाला. आता त्याला कुणाचीच गरज नाही, तो आणि त्याचं पुस्तक. त्याने फालतू ॲप डिलीट केले, जसं की इन्स्टा, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप वगैरे. त्याचा शत्रू क्रमांक 5 म्हणजे नकारात्मक लोक. त्याचे काही मित्र नेहमी म्हणायचे, तू नाही करू शकत. त्यांच्या बोलण्याकडे आदित्यने आत्मविश्वासाने तुटत गेला. त्याने ठरवलं, ज्यांना माझ्यावर विश्वास नाही त्यांच्यासोबत वेळ घालवायचा नाही. तो अशा लोकांपासून हळूहळू दूर जाऊ लागला. त्याचा शत्रू क्रमांक 6 म्हणजे उद्दिष्टांचा अभाव. अनेक गोष्टी करण्याचा विचारात तो दिवसेंदिवस वाया घालवत होता. पण त्याने एक डायरीत लिहून ठेवलं, आज मी हे करेल, उद्या मी हे करेल. त्याने पुढल्या 3 महिन्याचा प्लॅन लिहून ठेवला. त्याने इतकी प्रॅक्टिस केली की तो दररोज डायरीत लिहायचा. 6 वाजले की दररोज डायरीत एक लिहायचा, आज हा टास्क कंप्लीट आहे, हा टास्क कंप्लीट नाही. त्याने दररोज छोटं छोटं काम करू लागला. त्यामुळे त्याचा अभाव वाढला आणि तो सक्सेस व्हायच्या मार्गी लागला. त्याचा शत्रू क्रमांक 7 म्हणजे हार मानण्याची सवय. परीक्षेच्या आधीचा दिवस सगळं चुकतंय असं वाटायचं. त्याला हार मानावीशी वाटली नाही, पण त्याने स्वतःशीच वचन दिलं, मी हार मानणार नाही, मी शिकेन, मी पुन्हा प्रयत्न करेन. त्याने त्या दिवशीच अभ्यास केला. शेवटचा संदेश म्हणजे काही महिन्याने त्याचा निकाल लागला. आदित्य पास झाला, ते पण चांगल्या मार्काने. आज तो जिथे आहे तिथं पोहोचला आहे. त्याला बाहेरच्या शत्रूंना हरवावं लागलं नाही, त्याने आतल्या शत्रूंना हरवलं, तुझ्या अंगातल्या शत्रूंना हरवलं आणि तेच तुझं सत्य आहे. तुझ्या यशाने 7 शत्रूंना तुझ्या मनात आहेत, त्यांना ओळख, त्यांच्यावर मात कर आणि तुझं स्वप्न साकार कर. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब कर YD Talksला.